16 पैलवान. हा 70 नंतर सेना केसरीचा गट, ओपन गट. 70च्या 8 कुस्त्या झाल्या. ओपनचे पैलवान लक्ष द्या, तो गट चालू होईल. नंतर 74, 92 आणि परत 61. आता नॉनस्टॉप कुस्त्या होणार आहेत आज, कारण उद्या फायनलचा थरार. कारण 4 नंबर पर्यंत बक्षीस असल्यामुळं उद्या आपल्याला आणि अनेक कारण मुख्यमंत्री येत आहेत. आता आपलं पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी
ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे रेडचा.
येऊन गेलेलं आहे. चोख बंदोबस्त असणार आहे उद्या, त्यामुळं पार्किंगची व्यवस्था आपण आपल्या गाड्या ज्या ठिकाणी पार्किंग असेल अशाच ठिकाणी उद्याही पार्किंग करायच्यात, कारण मुख्यमंत्री याच्या म्हटल्यानंतर सर्व आयोजन नियोजन पोलीस डिपार्टमेंटच्या वतीनं केलं जातं. गाडी अशी पार्किंग करा, परत आपल्याला शोधावी लागणार नाही, बरोबर का नाही? नाहीतर मग गाडी कुठे पोलिसांना लावली असं नको. अशा ठिकाणी पार्किंग करा की शोधावी लागणार नाही. हा, जिथं व्यवस्था केली त्या पद्धतीने.
कुस्तीला गती द्या पैलवान. स्कोर फक्त एकच आहे ब्ल्यूचा. परत 2 गुणाची नोंद.
अक्षय नागरे उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत.
खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ. सर्व पैलवानांना, समोरच्या सर्व पैलवानांना सूचना आहे की आपण गॅलरीत जाऊन बसायचं आहे.
कुस्ती प्रसारक अक्षय नांगरे आपलं स्वागत आहे.
फक्त एकच कोच राहील. समोर बसलेले कोसाप कोसाप
गॅलरीला उभी असलेली मंडळी,
आवाज एकाचाच येऊ द्या.
रेलिंगला उभी असलेली मंडळी गॅलरीत जाऊन बसा. रेलिंगला उभी असलेली मंडळी न विनंती. हा,
एकेरी पट अटीतटीच्या लढती, चित्तथरारक लढती आणि पहिला हाफ समाप्त. स्कोर आहे 2-1, रेड 2 ब्ल्यू 1. सर्व कोचेसना सूचना आहे, सर्व कोचेसना सूचना आहे, दोघं जण फक्त ब्ल्यू वाले, ब्ल्यू कोच, कोच साहब एकाना मॉलिश करायची आणि एकाना फक्त पुढच्या राऊंडची कुस्ती कशी करायची याबद्दल सूचना करायची असते, याची नोंद घ्या कोच साहेब.
हो वा,
जरा बाजूला सरका, तिथं सगळे गॅलरीत जाऊन बसा की. संयोजक, तुम्हाला संयोजकांनी जर बाजूला हटकवलं तर तुम्ही त्याला जबाबदार राहाल, याची कृपया नोंद घ्या.
ओ वा, बाप रे बाप, पायाची अनगल होल्ड नकोय व्यवस्थित. म्हणून मी सातत्यानं सांगत असतो, प्रतिस्पर्धी जखमी होणार नाही अशा पद्धतीने डावपेच करा. गेला तो काळ, रामायण महाभारतातला काळ गेला, ज्याला बाह्य युद्ध म्हणायचं, नियुद्ध म्हणायचं. कृष्ण चाणूर मल्ल युद्ध, बलराम मुष्टिक मल्ल युद्ध, कृष्ण कंस मल्ल युद्ध, भीम जरासंध मल्ल युद्ध. आणि पंच असायचे भगवान श्रीकृष्ण. मल्लविद्येचा शिल्पकार भगवान श्रीकृष्णांनाच म्हटलं जातं, मल्लविद्येचे संस्थापक. आणि हनुमंती कुस्ती, शौर्य, सेवा, त्याग, नीतिमत्ता, आज्ञाधारकपणा हे हनुमानाच्या अंगी होते गुण. ती हनुमंती कुस्ती. मग भीमसेनी कुस्ती प्रतिस्पर्ध्याला ठार, जरासंधी कुस्ती, जांबुवंती कुस्ती, अशा कुस्त्या प्रचलित झाल्या नाहीत. हनुमंत वरदान ठरला. हा सेतू हिमाचल, दक्षिण भारत आणि उत्तर भारत एक करणारे हनुमान.
साईडचे जरा कोच, समोरील साईडचे कोच,
म्हणून प्रत्येक गावात मारुतीचं मंदिर आहे बघा, आहे ना
ट्रॅकसूट वाले आहे की कोच, जरा तुम्ही बाकीच्यांचा आवाज नको, कृपया नोंद घ्या, सहकार्य करा.
प्रत्येक गावात.
एवढी चांगली स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते, तंतोतंत नियमाचं पालन करणं सर्व पैलवान वस्ताद मंडळींचं काम आहे. शाबास आहे, सुंदर लपे आणि सुंदर असा दोन्ही भुजा एका वेळेला माथीला लावण्याची जी पद्धत, त्याला आपण हनुमंती कुस्ती म्हणतोय.
ए सगळेच एकदम आवाज येऊ नका, एकानं कोचिंग करा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेला पैलवान ओंकार निगडे, पुणे जिल्हा, हे पैलवान विजयी झालेले आहेत.
वा पटात ओ,
अभिनंदन आहे पैलवान.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती
सोमेश्वर गोरड सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि तुकाराम कोळेकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
अजय कापडे कोल्हापूर विजयी. ओमकार शेटे लालपट्टी पहिला पुकार.
सतीश पाटील कोल्हापूर सरपंच.